सरमळे नांगरतास येथे ट्रान्सफॉर्मरचा स्फोट होऊन तो निकामी झाला. दरम्यान याला वीज वितरणचा बेजबाबदारपणा कारणीभूत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. पाहूया. सावंतवाडी तालुक्यातील सरमळे नांगरतास येथील जीर्ण झालेल्या ट्रान्सफॉर्मरसह डीपीबाबत वीज वितरणचे अनेक वेळा लक्ष वेधूनही दुर्लक्ष करण्यात आल्याने अखेर बुधवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास या ट्रान्सफॉर्मरचा स्फोट होऊन तो निकामी झाला. या घटनेला वीज वितरणचे अक्षम्य दुर्लक्ष आणि बेजबाबदारपणा कारणीभूत असल्याचा आरोप संतप्त नांगरतासवासियांनी केलाय. बुधवारी सकाळी 10:45 वाजता वीज वितरणचे सावंतवाडी कार्यालयातील उपअभियंता शैलेंद्र राक्षे यांची या जीर्ण झालेल्या ट्रान्सफॉर्मरबाबत माजी उपसरपंच समीर माधव, किरण सावंत, अमर माधव यांनी भेट घेऊन जीर्ण झालेल्या ट्रान्सफॉर्मरसह डीपी बदलण्याची मागणी केली होती. त्यानंतर अवघ्या अर्ध्या तासातच ही घटना घडली.
नमस्कार, अमर माधव. आम्ही हा जो बघताय पाठीमागे, हा आमचा समय नांगरतासवाडीचा डीपी आहे. गेली 5-6 महिने आम्ही वारंवार सावंतवाडी येथे तक्रार दिली होती. मुख्य कार्यकारी अभियंता, कार्यकारी अभियंता, तक्रार राक्षे साहेबांकडे दिली, लेखी दिली की हा सेन्सिटिव्हिटी आहे आणि लिकेज आहे ट्रान्सफॉर्मर आणि गळती असल्यामुळे आज आम्ही सकाळी सकाळी साहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो सावंतवाडीला. याच्यासाठी संदर्भात आम्ही गेलो होतो भेटायला. तिकडे असताना एक 10:30 वाजेला स्फोट झाला इथे आणि तुम्ही बघताय पाठीमागे की मोठ्या आग लागली आणि जवळपास पाठीमागची जी काजूची बाग आहे ती बराबर लोक जळली आणि बाजूला शाळा आहे. थोडक्यात काय अनर्थ टळला, पोरं शाळेमध्ये असल्यामुळे आपला मेन अनर्थ अनर्थ टळला इकडचा. आम्ही वारंवार कंप्लेंट करून याचा अपडेट काहीच नाही आहे. ती 7 महिन्यापासून खाली बघते आपण, ती जी फ्यूजची डीपी आहे ती पडली पडली, नवीन डीपी पडली आणि जुनी डीपी तर एकदम एकदम नादुरुस्त अवस्थेमध्ये आहे. ती ही लावली नाही डीपी आणि सांगूनही लावत नाही हा विषय आहे. तुम्ही बघताय की आज काय घडलंय काय नाही. त्याप्रमाणे आम्ही तिथे असताना त्यांना साहेबांना फोन केला की असा स्फोट होऊन आग लागली. जवळपास 1-1.5 तास उलटले, अजूनही कोणीही ॲक्शन नाही, कोणीही अजून आले नाही इथं बघायला काय कंडिशन आले काय. स्वतः वायरमन आहे, वायरमन पण नाही आले, लाईनमन लाईन कोणी नाही आले बघायला.
नांगरतास अंगणवाडी आणि शाळा, तिथे नजीकच transformer आहे. तर आज 11:15च्या दरम्यान आम्ही अंगणवाडीत असताना मुलं खेळत होती अंगणवाडीमध्ये, आमचा खेळ चालू होता आणि मोठा आवाज झाला. म्हणून कसला आवाज झाला म्हणून मी दरवाजातून बघितलं तर ट्रान्सफॉर्मरवर आग पेटल्याचं दिसलं. म्हटलं असंच असेल म्हणून मी 5 मिनिटं गप्प राहिली. परत बघितलं तर खाली आग पेटलेली दिसली. मग जवळपासच्या ग्रामस्थांना मदतनीसबाईंना बोलवायला सांगितलं.
आणि आग विझवली गेली.
या ट्रान्सफॉर्मरमधून ऑइल गळत असून डीपीची दयनीय अवस्था झाली आहे. डीपीमधील सर्व फ्यूज निकामी झाल्या असून आतील सर्व कनेक्शनही जीर्ण झालंय. प्राथमिक शाळेत जवळच हा ट्रान्सफॉर्मर होता. सुदैवाने यावेळी शाळकरी मुलं शाळेत नव्हती, अन्यथा अनर्थ घडला असता. या स्फोटामुळे आगीच्या ठिणग्या परिसरात पसरून गवताने पेट घेतल्यानं परिसर जळून खाक झाला. स्फोटाचा मोठा आवाज ऐकून वाडीतील ग्रामस्थांनी धाव घेत आग विझवली. या जीर्ण ट्रान्सफॉर्मरच्या जागी नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याची वारंवार मागणी करूनही वीज अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यानेच ही घटना घडली. त्यामुळे आता तरी या घटनेची वीज वितरणने तात्काळ दखल घेऊन त्वरित ट्रान्सफॉर्मर बसवावा आणि गैरसोय दूर करावी अशी नांगरतासवासियांची मागणी आहे.